अरे अरे.
राम. अरे काय म्हणतो बापराव?
काय चाललंय आबुराव? मस्त चाललंय का?
आताच्या युगामध्ये काय चाललंय माहिती आहे का? काही लग्न जमवच्या भानगडीमध्ये आता हे आधुनिक जग आणि पैशाच्या मागे राहू.
अगदी बरोबर बोलला बघ आबुराव.
मुलगी असू मुलगा असू, अपेक्षा वाढल्या, बाकी काही नाही.
अपेक्षा म्हणजे मापाच्या बाहेरच वाढल्या.
अरे हे बघ ना, पाटलाच्या पुढे लग्नाचं अरे जमलं कसल्याला मोडलं राजा.
मोडलं?
मोडलं.
कसं काय?
अरे पण हे सध्या काय सगळा बाजार चालू चालू झाला नाही का?
अरे देवा.
पैसा पाहिजे फक्त.
पैसा?
हा, बाकी काही बघत नाही बघ.
आईला अवघडच झालं या.
हल्ली फक्त पैसा पाहिजे, गाडी पाहिजे, स्कॉर्पिओ गाडी पाहिजे.
आयुष आराम पाहिजे.
काय पाटलाची परिस्थिती चांगली आहे. त्यामुळे मागायच्याच. त्याची परिस्थिती चांगली ना, त्याच्याकडे मागायचं काम हे सोडित नाही बघा.
अगदी बरोबर बोल.
ते डोक्यातलं खुळे गेलेलं नाही, ते हे कुठं ते थांबलं पाहिजे.
मी ना थकलं.
तर ते थांबलं पाहिजे, पण आता आपण पण कुठेतरी थांबलं पाहिजे.
अरे आबुराव, पण ही झालं कसं?
म्हणजे बाबूराव तुला हे माहित नाही?
अजिबात नाही.
तर बघायचंय?
बघायचंय.
तर चल मग.
हॅलो, अरे कुठे आहेस? किती वेळ लावलाय? ये ना लवकर, कधीची वाट पाहतीये मी इथं. हा ये.
सॉरी यार, गाडी त्रास दिला.
किती वेळ? एवढा वेळ असतो का?
अरे त्रास दिला.
चल. मुलींचा लगेच टॅन होता ना, ते रिमूव्ह करायला किती प्रॉब्लेम होतो. काय सांगायचं स्किन केअरला, त्याचे पैसे जातात, ती गोष्ट तर वेगळीच.
त्याच तर मुलंच करतात ना.
हा, स्किन केअरला पैसे खूप जातात माहिती का?
हो जात आहे.
पोरांचे नाही जात काय? पोरं किती फिरू काही हो, काय फरक नाही पडत स्किनला.
होतो रे.
नाही पडले. असंच आहे ना, तोच तर प्रॉब्लेम आहे. गाडीचं काम करणार होता दुसऱ्या, त्याचं काय झालं?
करायचंय ना.
किती पैसे जाणार त्याला?
नाही तर 10 15,000 रुपये.
15,000 ना? अरे मग करून टाक ना. काय 15,000 किती कमी झाले?
15,000 काम करावं लागेल.
अरे किती कमी झाले 15,000? एवढ्यासाठी कुठे ते गाडी अडकून ठेवतोयस? करून टाक त्याचं काम.
ओले मीन्स 15-15 हजार पहिला महिने होता पण.
काय नाही, करून टाक काम आणि लवकर गाडी नीट करा. कार मधून फिरू ना आपण.
हो बरोबर.
हे बघ ना, टू व्हीलर मध्ये किती केस पण खराब होतात, परत ते टॅन होईल खूप. हम्म.
चल. इकडे कुठे चाललोय आपण?
घसरशील, पडशील.
नाही. इकडे कुठे चाललोय रे?
फिरून येऊ.
मस्त आहे पण लोकेशन. तुला कुठे सापडलं?
इथेच.
बोल तरी काही.
बस.
बस ना. बोल.
मग तुला माझ्याविषयी काय अभिप्राय आहे?
अपेक्षा का माझ्या?
हां.
माझ्या तशा तुझ्याकडून काही अपेक्षा नाही आहेत. फक्त तू असावा माझ्या लाईफमध्ये एवढंच. बाकी काहीच नकोय मला.
बस एवढंच?
एवढंच.
तुला आपल्या घराविषयी काय अपेक्षा आहेत?
काय नाही. छोटंसं घर असावं. तिथं आपला राजा-राणीचा संसार.
हां.
बस, अजून काय?
आणि मुलं वगैरे?
स्टुपिड. आत्ताच कुठं मुलं?
अरे ते
बघू ना पुढं. हां, मग पुढं होतीलच ना.
हो.
ए, आपली मुलं आहे ना आपण कन्व्हेंटमध्ये शिकवायची हां.
हो, शिकूयाच ना आता. मी एवढे शिकलेले म्हणलं त्यांना पण शिकूच ना आपण.
हां, मग शिकवायचंच. तुझ्या काय अपेक्षा आहेत?
काय ना, तू अशी सर्व ह्याच्यात साथ द्यावा मला.
हां, ते आहेच मी.
सर्व हे करावा.
हां.
समजून घ्यावा.
मी समजूनच घेते की तुला.
बस, बाकी काय नाही, एवढंच.
बाकी काहीच नाही. बरं सांग ना, आपण लग्नानंतर हनीमूनला कुठे जायचं?
तू सांग ना कुठं जायचं?
लंडन नाही तर फॉरेनला जाऊया.
नाही नाही, आपल्या भारतातच जाऊया कुठेतरी.
भारतात कुठे फिरण्यासारखं ठिकाण आहे? बाहेरच जाऊ आपण.
अरे नाही नाही, भारतातच जाऊया. बाहेर.
बाहेर जाऊ, लंडनला जाऊ किंवा सिंगापूर तर आहेच.
नाही, लंडनला जाऊया मग.
ठीक आहे, लंडन चालेल. ओके?
हो, चालेल.
चालेल.
खुश ना तू?
ठीक आहे मग.
ऐक ना, पण मला एक तुला सांगायचं, माझं एक स्वप्न सांगायचं.
अरे मग सांग ना, तेच ऐकण्यासाठी आली आहे. बोल, काय आहे स्वप्न तुझं?
माझं स्वप्न असं आहे की आपले 3-4 एकर जमीन आहे, ती डेव्हलपमेंट करायची.
हं.
पाणी नाही.
हां, मग?
चालू करूया आपण शेती.
अरे पण तू पुण्यात जॉब करणार आहेस ना, मग शेतीचा काय संबंध?
हो, मी पुण्यात जॉब करणार, पण अप डाऊन करीन ना, येऊन जाऊन येऊन जाऊन.
पण आपण राहणार तर पुण्यातच आहे ना?
नाही, आपल्या गावाला.
गावाला कशाला? तू मला पुण्यात राहणार आहेस म्हणून सांगितलंय ना ऑलरेडी.
अरे नाही रे, आई वडील ते त्यांना एकटाच मी मुलगा आहे.
त्यांच्यापाशी आपण एखादी कामवाली बाई ठेवू ना मग. आपण पुण्यातच राहू.
अरे कामवाली बाई कसं काय, त्यांनी आपल्याला एवढं कष्टातून हे केलंय, पैसे वगैरे भरले, फी भरली, एवढं कामाला लावले मला आणि त्यांना असं सोडून जाताना तुला बरोबर वाटतं का?
तुला पुण्यात राहायचं नसेल तर ठीक आहे, मला पण नाही राहायचं तुझ्या संग.
असं ऐक ऐक थोडं.
नाही राहायचं मला.
तुझं एवढं कसं मन आहे दगडाचं, थोडं समजून घे.
काय समजून घ्यायचंय? तुला जर पुण्यात राहायचं असेल तर माझ्या संग राहा, नाही तर नको राहूस.
असं थोडी तुझं हे फायनल डिसिजन आहे का?
फायनल आहे. तुला काय मी गावाकडची मुलगी वाटले का? हे बघ, माझं शिक्षण पुण्यात झालेलं आहे. मी त्याच पद्धतीने बोलतेय तुझ्या संग. जर तुला पुण्यात राहायचं असेल तर सांग मला तसं, नाहीतर मला पण फरक नाही पडत, कळलं ना? पुण्यात राहणारं भेटेलच मला कुणी ना कुणी. आणि हे बघ, आत्ता पण तुला फायनल सांगते मी, तुझा जर विचार बदलला, तुझी जर इच्छा झाली की पुण्यात राहायचंय तुला, तर माझ्याकडे नाही आला तरी चालेल. ओके?
अरे पण मी तुला चांगलं समजलं होतं, म्हणलं देशील साथ तू असं.
मग मी साथ द्यायला तयार आहे ना, तू पण माझं ऐक ना मग काही गोष्टी.
हे आई वडिलांना कसं काय विसरून चाल?
मी माझे आई वडील सोडून येते ना तुझ्याकडे, तुला नाही सोडता येणार का?
अरे तू सोडून येणारच, पण तू इथं जरी राहिली तर काय प्रॉब्लेम आहे? पण मला येऊन जाऊन तो करतोयस ना जॉब.
मग मी पुण्यात राहते, तू येऊन जाऊन कर, नो इश्यूज.
बघ, विचार कर एकदा.
विचार करूनच सांगते, फायनल डिसिजन आहे. चलतोय ना आता, सोड मला.
बघ, तुझा विचार बदलणारच नाही का?
गाडी घेऊन किती दिवस झाले रे?
2-3 वर्ष झाले.
एवढे दिवस झाले?
हो.
कधी चेंज करणारच गाडी?
खराब झाल्याच्या नंतर घेऊयाच ना.
मग आपलं लग्न जर झालं, तुझा विचार बदलला तर मग त्याच्यानंतर तू गाडी नाही चेंज करणार?
घेऊ ना, ही खराब झाल्याच्या नंतर घेऊयात गाडी.
ही खराब झालं एवढी कशाला वाट बघायची आहे? लग्न झाल्यावर तुला गाडी घ्यावंच लागेल ना आपल्याला फिरण्यासाठी.
हो घेऊया ना, पण हिला खराब झाल्याच्या नंतर घेऊया.
हे बघ, आत्ता मला कळलं तुझी आणि माझी लाईफस्टाईल मॅच होणं शक्यच नाहीये. ओके, चल. हम्म.
आरू, आलीस का ग?
दुसरीकडे कुठे जाणार आहे मी?
हिला काय झालंय?
अरे बाबूराव, हे तुला कळलं का पाटलाच्या पोरीचं?
अरे कळालं ना, पण आपले वेगळं होतं का? अरे माझ्या बापाने तर बाहुल्यावरच उभा केलं मला, डायरेक्ट पोरगी सुद्धा बघितली नाही का.
अरे तुझं ते सोडून आंतरपाट काढल्यावर कळलं आमच्या बायकोचं तोंड कसं आहे ते.
यायला.
हा, ते काय गेला बाबा.
ना ना, तो काळ गेला.
आता काय होते, पोरगी मध्ये शहरात राहायचे, आणि पोरगा काय म्हणतोय, गावाकडे राहायचंय.
त्यांचं बी बरं.
हा, ते मेळ जुळा ना पण ते.
आयला रे, पण आता ह्याचा शेवट कसा होईल रे?
शेवट?
हा?
तुला बघायचंय?
बघायचं आहे.
पुढच्या भागामध्ये. तर मंडळी हो, आता आपल्याला पुढच्या भागामध्ये याचं काय होणार आहे ते नक्की बघायला मिळणार आहे. अवश्य पहा. नमस्कार.
नमस्कार.